Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित असून या महिन्यात उपवास, पूजा आणि धार्मिक कार्याला विशेष महत्त्व दिले जाते. पौराणिक मान्यतानुसार श्रावणात व्रत केल्याने आपले भविष्य खूप चांगले होते. भगवान शंकराची आपल्यावर कृपादृष्टी राहते. या श्रावण महिन्यात केवळ सोमवारच नाही तर काही जण श्रावणी शनिवारीही उपवास धरतात. श्रावणातील व्रत केल्यामुळे आपल्या घरात सुख शांती नांदते. तसेच श्रावण महिन्यात शिवलिंगावर पाणी, दूध, बेलपत्र, धतुरा, मध इत्यादी अर्पण करण्याची परंपरा आहे. विशेषतः सोमवारी उपवास करून भगवान शिवाची पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होतात. यंदाच्या श्रावणात 4 श्रावणी सोमवारचे व्रत आहे. या श्रावणातील दर सोमवारी महादेव म्हणजेच शंकराच्या पिंडीवर शिवामूठ म्हणून वेगवेगळे धान्य अर्पण करण्याची परंपरा आहे. पहिल्या श्रावणी सोमवारी म्हणजेच 28 जुलै रोजी शिवामूठ आहे तांदूळ. दुसऱ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच 4 ऑगस्ट रोजी शिवामूठ आहे तीळ. तिसऱ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच 11 ऑगस्टला शिवामूठ आहे मूग. चौथ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच 18 ऑगस्टला शिवामूठ आहे जव. जव हे पौष्टिक असून आरोग्यासाठी चांगले मानले जाते. त्यामुळे शिवामूठ म्हणून जव अर्पण करणे शंकराच्या आशीर्वादासोबतच आरोग्यासाठीही फायदेशीर मानले जाते. श्रावणात शिवामूठ महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण केल्याने आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, आरोग्य आणि शांती प्राप्त होते. श्रावणातील सोमवारचे व्रत केल्याने वर्षभरातील सोमवारचे व्रत केल्याचे फळ मिळते. तसेच ज्यांना लक्ष्मी प्राप्तीची इच्छा आहे त्यांनी बेलपत्राने शिवशंकराची पूजा करावी. 1 लाख बिल्वपत्र श्रावण महिन्यात भगवान शंकराला अर्पण करायचा प्रयत्न करावा. मनशांतीची इच्छा असेल तर दुर्वा अर्पण कराव्या. दीर्घ आयुष्याची इच्छा असेल तर चंपा फुलाने शिवशंकराची पूजा करावी. शिक्षणात अडथळे येत असतील तर भगवान महादेवांचे जाईच्या फुलाने पूजा करावी. महादेव हे सर्व वाईट गोष्टींचे नाश करणारे आहेत आणि म्हणूनच जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, वेदना आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर झालं पाहिजे म्हणून आवर्जून आपल्याला महादेवांची पूजा आणि सेवाही करायची आहे. तसेच श्रावण महिन्यामध्ये आपल्याला दररोज शिवलीलामृताचा 11वा अध्याय पठण करायचा आहे. आता तुम्हाला दररोज पठण करणं शक्य नसेल तर किमान श्रावणातील सोमवारी तुम्हाला या अध्यायाचं पठण हे करायचं आहे. तसेच संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय, स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा आहे. तसेच आपल्याला दारिद्र्य दहन शिवस्तोत्राचं सुद्धा दररोज पठण हे करायचं. या स्तोत्राचं पठण केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य दूर होतं. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात.
आणि म्हणूनच शेवटच्या श्रावण सोमवारी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचं फक्त एक फूल. हे फूल आपल्या घरी आणल्यामुळे आपल्याला करोडोच्या कर्जातून मुक्तता मिळणार आहे. आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात महादेव पूर्ण करणार आहेत. तर ते कोणत्या झाडाचं आपल्याला फूल घेऊन यायचं आहे, कोणत्या वेळेत घेऊन यायचं आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. श्रावणातील व्रत हे मनोकामना पूर्तीसाठी विशेष मानले जाते. हे व्रत करताना अनेक जण निर्जल देखील करतात, तर काही जण केवळ जल पिऊन व्रत करतात. तसेच एक भक्त राहून देखील व्रत करता येतं. प्रत्येक जण आपल्या भक्तीनुसार जमेल तसे व्रत करतात. आणि म्हणूनच श्रावणातील सोमवारी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला महादेव आणि माता पार्वतीचं स्मरण करायचं आणि स्नान करायचे. स्नान करताना आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडं गाईचं कच्चं दूध, गंगाजल आणि एक बेलपत्र टाकून स्नान करायचे. स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. जर शक्य असेल तर पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्या घरामध्ये जर शंकराची पिंडी असेल तर त्यांना आपण जलाभिषेक किंवा दुधाने अभिषेक हा करून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला पिंडीला भस्म लावायची आहे, पांढरी फुलं अर्पण करायची, बेलपत्र अर्पण करून घ्यायचे, धूप दीप अगरबत्ती लावून पूजा करायची आहे. तसेच आपल्याला शिवामूठ सुद्धा अर्पण करायची आहे. शेवटच्या श्रावणी सोमवारी शिवामूठ आहे जव, तर आपल्याला जव आपल्या मुठीमध्ये घ्यायचे आणि आपली मूठ सरळ धरायची आहे. शिवलिंगावर आपल्याला ही शिवामूठ अर्पण करायची. शिवामूठ अर्पण करताना आपल्याला या एका मंत्राचा जप हा करायचा आहे. शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरी देवा, मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा, असं आपल्याला 3 वेळा म्हणायचं आहे. दिवसभर उपवास करायचा आहे व संध्याकाळी देवाला बेल वाहून उपवास सोडायचा आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. गोकर्णीचे फूल शंकराला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे हे अर्पण केल्याने शंकर भगवान प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. vastushastra त गोकर्णीचं फूल हे सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते. गोकर्णी फुलाचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गा देवीच्या पूजेमध्ये केला जातो. घरामध्ये गोकर्णी लावल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबात सुख समृद्धी नांदते. धर्मग्रंथानुसार गोकर्णी फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावाने देखील ओळखले जाते. गोकर्णी धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे, त्यामुळे गोकर्णी घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. भगवान विष्णूंची कृपा मिळते. माता लक्ष्मी गोकर्णी सोबत राहते.
गोकर्णी फुलाने शनिदेवाचा कोप शांत राहतो आणि घरातील सदस्यांचं मन स्थिर राहतं. एवढं महत्त्व आहे गोकर्णीच्या फुलाला. आणि जर श्रावणातील सोमवारी आपण गोकर्णी फुलापासून काही उपाय किंवा सेवा केल्या तर त्यामुळे आपल्याकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते. हा उपाय आपण दिवसभरामध्ये कधीही करू शकतात, कारण असं म्हटलं जातं संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये या समस्त विश्वाच्या शिवलिंगामध्ये साक्षात महादेव निवास करतात. म्हणून हा उपाय आपल्याला मंदिरामध्ये जाऊन करायचा. तर आपल्याला मंदिरामध्ये जाताना एक लोटाभर जल घेऊन जायचं आहे, कारण शिव महापुराणामध्ये असं म्हटलेलं आहे महादेवांना तुम्ही काही नाही अर्पण केलं, फक्त एक लोटा जल जरी अर्पण केलं तरी सुद्धा महादेव तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. तर आपल्याला एक लोटा जल घेऊन जायचं आहे. हे निळ्या अपराजिताचं जे एक फूल आहे ते घेऊन जायचं आहे. तसेच शेवटच्या श्रावणी सोमवारी शिवामूठ आहे जव, तर आपल्याला जव घेऊन जायचे आहेत. तसेच महादेवांना प्रिय असणाऱ्या वस्तूसुद्धा आपल्याला घेऊन जायचे, जसे की महादेवांना धोत्र्याचं फळ, धोत्र्याचं फुलं, पांढरी फुलं अतिशय प्रिय आहेत, पांढरी मिठाई अतिशय प्रिय आहे. तसेच तुपाचा दिवासुद्धा आपल्याला घेऊन जायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही नारळसुद्धा घेऊन जाऊ शकता. तसं या सर्व वस्तू आपल्याला शिवमंदिरामध्ये घेऊन जायच्यात. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला शिवलिंगावर जल हे अर्पण करायचं आहे. एक धारेने आपल्याला जल अर्पण करायचं. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा आहे. किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय आणि स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे. जल अर्पण करून झाल्यानंतर तुम्ही धोत्र्याची फुलं घेऊन गेले असेल ती अर्पण करा, बेलपत्र घेऊन गेले असेल तर ते अर्पण करून घ्या, भस्म अर्पण लावून घ्या शिवलिंगाला. त्याचबरोबर पांढरी मिठाई घेऊन गेले असतील तर ती अर्पण करून घ्या, दिवा घेऊन गेले असतील तर सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करून घ्या. अशा रीतीने ज्या ज्या वस्तू महादेवांना प्रिय आहेत त्या सर्व वस्तू आपल्याला अर्पण करून घ्यायच्या. त्यानंतर जे अपराजिताचं फूल आहे ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि आपल्याला ते महादेवांच्या शिवलिंगावर आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण करायचे. पण हे अर्पण करायची पण एक विशिष्ट पद्धत आहे. ह्या फुलाचं जे डेट आहे ते आपल्या दिशेने असावं, अशा रीतीने आपल्याला ते फूल जे आहे ते पकडायचं आहे. आता हे फूल आपल्याला महादेवांच्या शिवलिंगावर आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला मंदिरामध्ये बसूनच 108 वेळा जो पण तुम्हाला महादेवांचा मंत्र येतो, जसं की श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप करायचं आणि 11 वेळा आपल्याला दारिद्र्य दहन शिवस्तोत्राचं पठण सुद्धा करायचं आहे. ह्या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे फारच लवकर आपल्यावर महादेव प्रसन्न होतात. त्यानंतर जे अपराजिताचं फूल आपण शिवलिंगावर अर्पण केलेलं आहे ते आपल्याला तिकडनं उचलायचं आहे आणि मंदिराच्या बाहेर जे नंदी महाराज असतात त्यांचा जो उठलेला पाय असतो त्यावर आपल्याला हे फूल अर्पण करायचं आणि नंदी महाराजांच्या डाव्या कानामध्ये आपल्याला पुन्हा एकदा आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे, कारण नंदी महाराज आपल्या सर्व इच्छा महादेवांपर्यंत पोचवायचं काम हे करत असतात. त्यानंतर आपल्याला जे आपण अपराजिताचं फूल नंदी महाराजांच्या उठलेल्या पायावर अर्पण केलेलं आहे ते तिकडनं उचलायचं आहे आणि सरळ आपल्याला घरी यायचं आहे. एकदा हे फूल आपण मंदिरामधनं उचललं की आपल्याला कुठेही थांबायचं नाही, सरळ आपल्या घरी घेऊन यायचं आहे हे फूल आणि एक लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचं आहे. आता हे अभिमंत्रित फूल एक तर तुम्ही तुमच्या पाकिटामध्ये ठेवू शकतात किंवा तुमच्या घरामध्ये जिथे तुम्ही धन ठेवतात त्या कपाटामध्ये किंवा तिजोरीमध्ये ठेवू शकतात किंवा तुमचा नोकरी किंवा व्यवसाय चांगला चालत नसेल तर त्या ठिकाणी सुद्धा ठेवू शकतात. हे अतिशय चमत्कारिक असा उपाय आहे. श्रावणातील सोमवारी जर हा उपाय तुम्ही केला तर तुमच्या धनासंबंधित ज्या पण समस्या आहेत त्या दूर होतात. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. मोठ्यात मोठ्या कर्जापासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळते. अर्थात काय, जेव्हा आपण मेहनत करतो, कष्ट करतो, तेव्हा आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळायला लागते. त्यामुळे जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हेच मनामध्ये इच्छा. श्री शिवाय नमस्तुभ्यम. हर हर महादेव.